सर्व उपस्थित मान्यवर, सर्व कार्यालयीन अधिकारी कर्मचारी, पोलीस अधिकारी कर्मचारी.
आजपर्यंत देशातल्या अनेक जणांनी देश स्वतंत्र व्हावा म्हणून हौतात्म्य पत्करलं आणि ब्रिटिशांच्या राजवटीतून आपला देश मुक्त केला. 77 वर्ष आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. देश आपला प्रगतीच्या दृष्टीने वाटचाल करतोय. आज मनापासूनचा आनंद होतोय की जगामध्ये पहिल्या 5 क्रमांकाच्या स्पर्धेमध्ये भारत देशाची आता गणना होऊ लागलेली आहे. अनेक शेतकरी असेल, दारिद्र्य रेषेखाली जगणाऱ्या अनेक कुटुंबांना या ठिकाणी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून ज्यांनी देश सेवा केली अशा अनेक मंडळींना या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचं काम अनेक नेते मंडळींनी या ठिकाणी त्या त्या पद्धतीने केलेलं आहे. मी काही फार वेळ घेणार नाही, परंतु आता या ठिकाणी शहीदांच्या पत्नी, शहीदांच्या वारसांचा सत्कार आपल्या तालुक्याचे कर्तव्यरत तहसीलदार साहेब यांनी आयोजित केला. दरवर्षी हा असतोच, परंतु घरामध्ये हौतात्मा आल्यानंतर त्या घराच्या अडचणी त्या कुटुंबाला कशा पद्धतीनं जावं लागतं हे त्या कुटुंबालाच माहीत असतं. देश सेवा करत करत रिटायर झालेले, सेवानिवृत्त झालेले अनेक सेवानिवृत्त सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. जीवाची बाजी लावून या सगळ्या मंडळींनी आज देशसेवेचं रक्षण केलं, आज त्या ठिकाणी करत आहे. आपण या ठिकाणी आज सन्मानानं झेंडावंदन करतोय, हे केवळ फक्त देशाच्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या जीवावर करतोय आणि त्यांचा खरा या ठिकाणी मनापासून मी सन्मान करतो. मी फार वेळ न घेता आपल्या सगळ्यांना मनापासूनच्या स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा देतो आणि एवढीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की देश जगाच्या स्पर्धेमध्ये आपल्या पहिल्या क्रमांकावर जावा आणि आपल्यातली सगळी गरिबी दूर व्हावी, प्रत्येकजण सन्मानानं जगावा, अशा पद्धतीचं राज्य भविष्य काळामध्ये यावं एवढीच प्रार्थना करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाचा 77वा वर्धापन दिन आणि 78वा स्वातंत्र्य दिन साजरा होतोय. मंचावर उपस्थित मान्यवर आमदार साहेब बापू, माजी आमदार दीपक आबा, तसं तर त्यांच्या आधी मी भाषण करायला पाहिजे होतं, बरं संयोजकांचा प्रोटोकॉल माहीत नाही, पण गडबडीमध्ये झाला असावं. सारखी म्हणजे वयोमानाने मोठा, राजकारणाने तुमचा अनुभव मोठा आहे आणि तुमच्याकडे पदही होती. त्याचबरोबर प्रशासनाचे सर्वच अधिकारी, तहसीलदार साहेब,
आमच्यापेक्षा तू नातू हे पडलं.
पण बापूंनी कालच्याच भाषणात सांगितलंय आमदाराचा नातू आहे म्हणून आम्हाला आमदार करू नये, म्हणजे अशा पद्धतीचे वक्तव्य केले, तर आम्ही आमचं कर्तव्य दाखवायचा प्रयत्न करतोय तुमच्या आशीर्वादाने. पण हा काय राजकीय कार्यक्रम नाही. आताच आबांनी सांगितल्या पद्धतीनं 15 ऑगस्ट हा आपण साजरा यासाठी करतो की आपल्याला स्मरण राहावं कोणत्या परिस्थितीतून भारत हा स्वतंत्र झालेला आहे. कित्येक महापुरुषांनी स्वातंत्र्याच्या आधीही या समाजासाठी एकेकाळी भारत ही कल्पना नसताना हिंदुस्थान एकत्र राहावं यासाठी प्रत्येक ठिकाणी राजांनी आपापले संस्थाने त्यावेळेस एक विचारधारा टिकवण्यासाठी आपलं रक्त या भूमीवर सांडलं आणि त्याच्यानंतर स्वतंत्रचा काळ, स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा आत्ताचा काळ, या सर्व गोष्टी आपल्याला स्मरणात राहाव्या त्यासाठी आपण झेंडावंदन करतो आणि त्या झेंड्याला पाहून आपण सर्वजण संघटित आहोत. कितीही राजकीय पक्ष असतील, विचारधारा असतील, विविध धर्म असतील, जाती असतील, तर त्या झेंड्याच्या खाली येऊन आपण सर्व एकत्रच आहोत. कितीही विचारधारा वेगवेगळ्या असल्या तर त्या झेंड्याच्या खाली आपण सर्व एक परिवार आहोत हे आपण सातत्याने स्मरण करतो आणि पुढं वाटचाल करत राहतो हे माझ्यासारख्याला वाटतं. आणि हे करत असताना या देशासाठी स्वतंत्र तर ज्यांनी ज्यांनी केलं त्याचं स्मरण करतोच, पण हे स्वातंत्र्य अबाधित राहण्यासाठी सीमेवर जे लोक लढतात त्यांचाही सन्मान आता आपल्यासोबत माजी सैनिक आहे. त्याचबरोबर ज्यांनी या देशाचं स्वातंत्र्य किंवा देश सेवा करत असताना बलिदान दिलं त्याचा परिवारही आपल्यासोबत आहे, त्यांचाही मान सन्मान करतो. त्यांचं एवढं योगदान आहे की त्यांच्यामुळं आज आपण इथे ज्या पद्धतीने आपण रात्रीची झोप घेऊ शकतो त्या पद्धतीचं त्यांच्या तिथं असल्यानं आपण इथं नीट राहतो, एवढं मोठं बलिदान त्यांचं आहे. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये जे जी लोक या स्तरावर काम करत असतात त्यामध्ये आतील संरक्षणासाठी पोलीस यंत्रणा डिपार्टमेंटही चांगल्या पद्धतीने काम करत असतं. त्यांचंही या स्वतंत्र भारतामध्ये तेवढंच मोठं जे योगदान आहे. मी तर म्हणतो एक दिवस जरी पोलीस यांच्या एवढ्या समस्या असतात की राजकारण तर यांच्याबरोबर तर पुढं मागं सत्ताधारी यांच्याबरोबर ते कशी कस करतात ते मलाच पडलेला प्रश्न आहे. एका बाजूने यांनी हे करायचं सँडविच होऊन जातं, पण तरी पण आपलं तारतम्य आणि ती गरिमा न सोडता तारेवरची कसरत करत करत आपलं संरक्षण ते करत राहत असतात. त्यांच्या अनेक अडचणी असतात दिवसागणिक. मला तर एवढे हेवा वाटतो की त्यांना कुठल्या ठिकाणी जायचं असेल तर पोलीस डिपार्टमेंटमध्ये गाड्यांची व्यवस्थाही तेवढी नाही. पोलीस स्वखर्चाने कसं बसं करत मी आता 2-3 प्रकरणासाठी संपर्क आला त्यावेळेस मला खूपच अडचण वाटली. तर तशा परिस्थितीत ही स्वतंत्र भारतामध्ये आपल्याला सुरक्षित ठेवायचं काम त्या लोकांकडून होतं. सर्वांचंच खूप आभार. आणि एकतर मी दिलगिरी व्यक्त करतो की झेंडावंदनाच्या त्या सुरुवातीच्या कार्यक्रमाला मी येऊ शकलो नाही, संस्थेवर कार्यक्रम होता. संयोजकांची दिलगिरी व्यक्त करतो आणि खूप आभार मानतो की तेव्हा इथं बोलून आमचा मान सन्मान केला, बोलायची संधी दिली. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकजण पुढच्या वर्षामध्ये आपण एक काहीतरी आपल्यामध्ये बदल करू, त्या राष्ट्रसेवेसाठी समाजसेवेसाठी काहीतरी आपण परिवर्तन करू असं एक पण घेऊया. आणि प्रत्येक जण आपापल्या कृतीनुसार काहीतरी बदल पुढच्या 15 ऑगस्टच्या दिवशी आपण सर्वजण इथंच आहोत, इथंच परत त्या कार्यक्रमासाठी येऊ, पण एक अभिमानाने हो की मी मागच्या वर्षात हे बदल केलेला आहे. आणि अशा पद्धतीने एक पण घेऊन सर्वांनी इथून जाऊया. शुभेच्छा देतो आणि बोलायची संधी दिली त्याबद्दल आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय तहसीलदार साहेब, माजी आमदार आदरणीय दीपक आबा, रतनसिंह केदार साहेब, डॉक्टर अनिकेत देशमुख, व्यासपीठावरचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, अधिकारी, नेते मंडळी, सर्व जमलेले माजी सैनिक, बलिदान दिलेल्या हुतात्म्यांच्या वारसपत्नी, जमलेले सांगोला तालुक्यातील नगरीतील सर्व नागरिक, आज आपण 77वा स्वातंत्र्याचा वर्धापन दिन साजरा करीत आहोत. जगाच्या पाठीवर अनेक देश स्वतंत्र झाले. भारत देश असा आहे, या देशाची स्वातंत्र्याची चळवळ होऊन पुढे या जगात जवळपास 49 देशांनी भारत देशाची चळवळ आणि स्वातंत्र्याचा विचार याचा दाखला घेऊन स्वतःला स्वातंत्र्य मिळवलं. आज 1885 सालच्या क्रांती सेना तोफेपासून ते भगतसिंग, मदनलाल, राजगुरू, कुमार सिंग अशा अनेक आणि एका बाजूनं स्वतःला धरती मातेला रक्त सांडून बलिदान देत, दुसऱ्या बाजूला महात्मा गांधींची अहिंसेची चळवळ एवढी व्यापक झाली, इंग्रजांना या देशात राहणं मुश्किल करून सोडलं आणि आपल्याला 15 ऑगस्ट 47ला स्वातंत्र्य.
अखंडप्राय असलेला देश महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजघटनेनं आपल्याला करून दिला की 350 संस्थानिकाचं राज्य चालत असलेला हा देश सार्वभौम देश बनला आणि सर्व देशाची जनता एका तिरंगी झेंड्याखाली आली आणि हे स्वातंत्र्य आज अबाधित आहे. त्या स्वातंत्र्याला केसा एवढा कुठं धक्का आजपर्यंत लागलेला आहे. माणदेशाचे महाकवी ग. री. माडगुळकरांनी या स्वातंत्र्याचं केलेलं वर्णन हे संपूर्ण देशाच्या जनतेला बरंच काही सांगून जाते. हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचं. चंद्र आणि सूर्य जोपर्यंत आकाशात आहे तोपर्यंत हा तिरंगा झेंडा फडकत राहणार आहे. हे स्वातंत्र्य तुमचं माझं अबाधित राहणार. अनेक पंथ, अनेक जाती, हजाराच्या वर न मोजता येणाऱ्या जाती या देशात, अनेक भाषा, अगणित भाषेचा देश, अनेक धर्मांचा देश. पण हा देश सगळं काही स्वतःच्या बाजूला ठेवून त्या देशासाठी एकजुटीनं आज काम करताना दिसतो. प्रगतीपथावर झेपवणारा भारत देश हा जगात गतिमानतेनं प्रगतीकडे चाललेला आहे आणि ते केवळ आणि केवळ त्या देशाच्या 140 कोटी जनतेने हे स्वातंत्र्य अबाधित ठेवलं आणि त्याचमुळं हा देश आपला गतिमानतेनं प्रगतीकडे निघालेला. महासत्ता हे आपल्या सर्वांचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न निश्चितपणानं साकार होणार आहे. कारण या देशात अनेक देशी लोकशाहीचे राज्य, अनेक देश, परंतु सर्व पक्षीय, कोणत्याही पक्षाला या देशात परवानगी, कोणत्याही राजकारणाच्या धारेला या देशात परवानगी अशी असताना इंग्लंड द्विपक्षीय लोकशाहीचे राज्य, अमेरिका द्विपक्षीय लोकशाहीचे राज्य, पण आपल्यात असंख्य पक्ष आहेत. चिन्ह अपुरी पडायला लागले एवढे पक्ष आहेत आपल्यात.
तरी हा देश लोकशाहीने आजपर्यंत चालत आला, चंद्र सूर्य असे चालत राहणार. आज संपूर्ण देशाच्या जनतेची काश्मीरपासून कन्याकुमारीपासून आणि कलकत्त्यापासून गुजरातच्या सौराष्ट्रापर्यंत अखंड देश स्वाभिमानानं, अभिमानानं ताठ तिरंगी झेंडा लहरताना बघत आहे. आणि हे फक्त सर्वसामान्य जनतेत आणि म्हणून स्वातंत्र्य जनतेच्या हाती आहे, ते निश्चितपणे टिकून राहील अशी या दिवसाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांच्या साक्षीने अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्याच्या माझ्या शुभेच्छा, सर्व माझ्या सैनिकांना शुभेच्छा. तुमचं सर्वांचं अविरत देशासाठीचं कष्ट आम्ही विसरणार नाही, हे आमच्या स्मरणात आहे. तीन माता भगिनींचे बलिदान त्या त्या कुटुंबात झाले, ते आमच्या स्मरणात आहे. त्या स्मरणाला तुम्हाला सर्वांना एक सॅल्यूट देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.